श्रीमद भगवद्गीता आम्हाला मनाची आणि बुद्धीची समता, समतोलता कशी टिकवावी हे शिकवते. अर्जुनाच्या माध्यमातून भगवंत आम्हाला मार्गदर्शन करताना आत्यंतिक सुखाच्या आणि आनंदाच्या क्षणी वाहून न जाणे आणि दुःखाच्या आणि निराशेच्या क्षणी मनाची समतोलता कशी टिकवणे हे सांगतात. कारण आयुष्याच्या प्रवासामध्ये ह्या सर्व गोष्टी, सुखदुःख, आशा निराशा हे सर्व येणारच आहे. ही आयुष्याच्या प्रवासाची अपरिहार्यता आहे, हे आम्ही शिकलंच पाहिजे. आणि या अपरिहार्यतेमध्ये मनाचं समत्व, बुद्धीचा समतोलपणा, स्वतःवरचा विश्वास कायम ठेवून पुढं मार्गक्रमणा करणे किती महत्त्वाचं आहे हेही आम्हाला शिकलंच पाहिजे. कारण मनाची समतोलता आम्हाला अनेक मार्ग नक्की दाखवते.